नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेला मौजे चोराडे मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा पळणार आहे की नाही, तसेच आतापर्यंत टॉपचे नंदी कोणते गटात गटपास झाले, सेमीसाठी पात्र झाले. तर भावांनो, प्रथम मी क्षमा मागतो. मी मगाशी व्हिडिओ टाकली होती, ती तेजा आणि मेहरबानी जोडी पळणार आहे, पण ते व्हॉट्सअपवर चर्चा तशी चालली होती, तशी मी व्हिडिओ टाकली होती, पण मी ती व्हिडिओ लगेच डिलीट केली. आजच्या मैदानात तेजा पळणार नाही ही अपडेट खात्रीशीर आली. आजच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा जो तेजा आहे तो पळणार नाही ही अपडेट घेऊन आले होतो. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानातील टॉपच्या गाड्या: गट क्रमांक 1मध्ये अपशिंगेचा चित्रे आणि भोळाशंकर गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 24मध्ये वेगाचा शेवट सरजा आणि वाटेगाव बादल गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 33मध्ये निनामचा सुंदर आणि सुंदर गटपास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 52मध्ये बोपर्डीचा लाडू आणि मल्हार ही गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि बकासूर आपल्या शेवटचा लॉट्समध्ये कालच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की 98 गट क्रमांक आहे, तर मला वाटते 98 किंवा 99 या गटामध्ये आपल्याला पलताना दिसणार आहे बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तोपर्यंत वाट पाहावी लागेल. धन्यवाद भावांनो.